नाही, हे बघा, मराठा बांधवांना ओबीसी सर्टिफिकेट मिळालं आहे हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघावं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे. त्यांनी सांगितलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि जर असं कधी घडलं तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघावं. आणि त्याच तर बेसवर या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आंदोलन रस्त्यावर चालू लढाई करतायत. मग जर तुम्हाला ओबीसीचंच तुम्हाला सरकार पाहिजे असेल तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये ओबीसीची सत्ता आणा. आमची एवढी अगदी स्पष्ट भूमिका आहे.
मराठा समाजाला देखील सोबत घेणार तुम्ही असं आता म्हटलं.
हो, मराठा समाजातल्या काही संघटना मला फोन येऊ राहिले की बाळासाहेब आपण सोबत काम करू. याच्या माध्यमातून जातीवादसुद्धा संपला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपण हा जातीवाद संपू आणि बहुजन म्हणून ही लढाई लढू. सगळ्यासोबत सगळ्यांनी सगळ्या जाती धर्माला घेऊन आपण ही लढाई लढू.
जर गरज पडली तर पाठिंबा कोणाला राहील? मुंडेंना राहील, फडणवीसांना राहील का पवारांना राहील?
गरज पडली तर मी कोणाला पाठिंबा देणार नाही, त्यांनी जय भगवान महासंघाला पाठिंबा द्यावा.
समावेश वंजारी समाजाच्या ST प्रवर्गामध्ये समावेश करा ही मागणी लावून धरली होती. आता या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही कसं पाहणार?
ती मागणी आज बी आहे. ST प्रवर्गाची मागणी वंजारी समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार जे मिळाले ते वंजारी समाजाला मिळालं पाहिजे, ही आमची आज बी आहे आणि उद्या बी असणार आहे.
एकीकडं धनगर समाज देखील हीच मागणी करतोय, दुसरा बंजारा समाज देखील हीच मागणी करतोय. तुम्ही तिघं मिळून एकत्र लढणार आहात का?
लढू शकतो. जर खरं सरकारच्या विरोधात त्यांना जायचं असेल तर मी ह्या सगळ्याची मोड बांधून आम्ही लढू शकतो. वंजारी समाजाचं तेच म्हणणं आहे, धनगर समाजाचं तेच म्हणणं आहे, बंजारा समाजाचं तेच म्हणणं आहे. आणि जे कोणी ओबीसीच्या हिताच्या गोष्टी करतायत त्यांचंही तेच म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही सगळे मिळून लढू. सगळ्यांनी जर ताकद दिली तर या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं सरकार येऊ शकतं. प्रत्येक जिल्हा परिषदवर हा ओबीसीचा ध्वज फडकू शकतो, एवढं 100%.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये उतरतोय, कशी नेमकी तयारी आहे, काय भूमिका असणार?
नाही, गेली 20 वर्षापासून मी एक काम करतो आहे. गेली अनेक जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवाराचे मला फोन चालू आहेत आणि हे सगळं चालू असताना गेली अनेक दिवसापासून ओबीसीचं सुद्धा काम करतो आहे. मी सगळ्या जाती धर्माला घेऊन 18 पगड जातीला घेऊन जय भगवान महासंघाच्या बॅनरखाली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढणार आणि 100% लढणार. ज्या ज्या ठिकाणी जे जे OBC म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये आंदोलन केली, मोर्चे काढली, त्यांनी जय भगवान महासंघाच्या बॅनरखाली येऊन त्या संघटनेला OBCने मतदान केलं पाहिजे, ही अगदीच माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि त्या त्या नेत्याला माझी विनंती आहे की आपलीसुद्धा आपण भूमिका स्पष्ट करावी.
धनंजय मुंडेंना अल्टिमेटम आहे.
सगळे कुणी जे OBCत काम करताय सगळे.
Pankaja
OBCमध्ये काम करणारे सगळे जे जे OBCच्या रस्त्यावर लक्ष्मण हाके पण आहेत ना, ते पण जे OBCत काम केलं आहे, ज्यांनी सरकारने धोका दिला आहे असं म्हणणारे माणसं, त्या माणसांनी आताच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय ही स्पष्ट करावी.
नेमकी रणनीती कशी असणार आहे? विशेषतः मराठवाड्यावरती तुम्ही फोकस असेल काय?
नाही, आम्ही महाराष्ट्रामध्ये आता हे पश्चिम महाराष्ट्रातले आहेत, हे STच्या आरक्षणासाठी लढले, तिकडं उपोषण केलं आणि ही भूमिका ही राज्याची भूमिका आहे. निव्वळ माझी संघटना जय भगवान महासंघाने OBC हा राज्यभर आहे. ही निवडणूक पार गडचिरोली चंद्रपूरपासून ते रत्नागिरीपर्यंत होईल, याच्यात काही डाऊट नाही. प्रत्येक जागेवर आमचे माणसं आहेत आणि प्रत्येक जागेवर माणसं असल्यामुळं आम्ही ही निवडणूक राज्यभर लढणार म्हणजे लढणार.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.